नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गोडगाणी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण ग्रामीण मधील दावडी परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई आणि अनियमित पाणी पुरवठा होत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. याबाबत युवासेनेचे विधानसभा अध्यक्ष सागर दुबे यांनी शिवसेनेचे आमदार राजेश मोरे यांना संबंधित अधिकाऱ्यांना निवेदनपत्र देत योग्य ते पावले उचलण्याची मागणी केली.
त्यावर सकारात्मक उत्तर देताना काही दिवसातच नियमित व सुरळीत पाणी पुरवठा होणार असल्याचे आश्वासन आमदार राजेश मोरे यांनी दिले. यावेळी माध्यमांना आपली प्रतिक्रिया देताना युवा सेनेचे विधानसभा अध्यक्ष सागर दुबे यांनी सांगितले, आज तुम्ही बघत असाल खूप वर्षापासून दावडीमध्ये खूप मोठ्या पाण्याची समस्या होती. त्यासाठी आम्ही दिवस रात्र मेहनत घेतली होती. आमचे खासदार श्रीकांत शिंदे व महापालिका आयुक्तांच्या माध्यमातून राजेश पेट्रोल पंप येथे आपण मोटार बसवून घेतले आणि मोटार बसवल्यानंतर कमीत कमी पन्नास टक्के समस्यांचे समाधान झाले होते. नेहमी पाण्याचा पुरवठा हा आपल्याला एम I D सीच्या माध्यमातून होतो, त्यामुळे मध्ये मध्ये खूप त्रास आम्हाला भोगावे लागतात. त्यामुळे आमच्या परिसरातील लोकांच्या समस्या काही करून सुटल्या पाहिजे. आमच्या येथे चौदा सोसायटी आहे, काही परिसर आहे जिथे पाणी खूप कमी दाबाने येते. यासाठी आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब, आमदार राजेश मोरे साहेब यांच्याशी मत यांच्याशी मी पत्रव्यवहार केला होता आणि एम I D सीचे पाणी विभागाचे अधिकारी आव्हाड साहेब आणि के डी एम सीचे मलेकर यांच्याशीही पत्रव्यवहार केला होता. सर्वांनी आश्वासन दिले आहे. याआधी वरिष्ठांनी जे आश्वासन दिले तेव्हा आपले काम झाले. आता या प्रकरणी सागर दुबे यांना आपल्या समस्यांचे समाधान होईल असे आश्वासन प्रशासनाकडून मिळाले असून त्यावर त्यांनी समाधान व्यक्त केले आहे.
तुम्हाला एक पत्र दिलं आहे, नक्की काय मागणी आहे त्यांची?
दावडी परिसरात अनेक दिवसापासून पाण्याची समस्या चालू आहे. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब आणि एम I D सीचे सर्व डोंबिवली विभागाचे अधिकारी यांच्याशी बैठक घेतली असता पावसाळा असल्यामुळे काही ठिकाणी पाणी आपल्या उल्हास नदी खाडीत कचऱ्याचा साठा झाल्यामुळे पाणी कधी कधी कमी येतो. आता पाणी अतिशय चांगल्या प्रकारे येणार आहे, नियोजनबद्ध पाणी येणार आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, दावडी परिसरातल्या सर्व सोसायटीला माझी विनंती आहे की कोणालाही आंदोलन करण्याची आवश्यकता नाही, पाणी सुरळीत चालू होईल अशी मी तुम्हाला म आवाहन करतो आणि माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही नक्की विश्वास ठेवाल अशी मला आशा आहे का तुम्हाला पाणी नक्की चांगल्या प्रकारे येईल असं मी आश्वासित करतो.
आज तुम्ही बघत असाल खूप वर्षापासून दावडीमध्ये खूप मोठ्या पाण्याची समस्या होती. ते समस्यासाठी मी दिवस रात इथे आपण मेहनत घेतलं होतं. मध्ये आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि महानगरपालिकाच्या आयुक्तांच्या माध्यमातून आपल्याला माहिती सा- साठी सांगतोय की रेजन्सीचे पुढे जे पेट्रोल पंप आहे तिथे आपण मोटर बसवून घेतलं आणि मोटर बसवल्यानंतर आपल्याकडची समस्याचं कमीत कमी फिफ्टी पर्सेंट समस्या समाधान झालं होतं. आणि नेहमी आपल्याला पाणीचे जे पुरवठा आहे ते पुरवठा आपल्याला एम आय डी सीच्या माध्यमातून होतो. त्याच्यामुळे मध्ये मध्ये खूप त्रास आम्हाला भोगावे लागतात. तर पण आम्ही त्याच्यासाठी नेहमी प्रयत्न करतो की ह्या त्रास आम्हाला महानगरपालिका आणि एम आय डी सीच्या माध्यमातून नाही झाला पाहिजे आणि आमच्या परिसराच्या लोकांचं ती समस्या कसं पण सॉल्व्ह झालं पाहिजे. आता खूप दिवसापासून आमच्या इथे चौदा सोसायटी आहे आणि काही एरिया आहे जिथे पाणी खूप कमी प्रेशरमध्ये आणि खूप कमी दाबामध्ये येतोय. त्याच्यासाठी मी आपले खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि तसेच आमचे आमदार राजेशजी मोरे साहेबांशी पत्रव्यवहार केला होता मी आणि अं, पाणी विभागचे एम आय डी सीचे अधिकारी अवार्ड साहेब आणि मलेकर के डी एम सीचे त्यांच्याशी पण मी पत्रव्यवहार केला आणि ते सर्वांनी आश्वासन दिलं की काही दिवसामध्ये अं, पावसाळ्यामुळे काही पाईप डॅमेज झाले होते, त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी त्रास भोगायला लागत लागत होतं आणि हा पुढच्या आठवड्यापर्यंत हे समस्या समाधान होऊन जाईल आणि साहेबांनी आश्वासन दिले आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे. ज्यापर्यंत आतापर्यंत आमचे वरिष्ठांनी जेव्हा पण आपल्याला आश्वासन दिलं असेल तेव्हा आपलं काम झालंय.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.